मंडळी, आज आपण बघतो क्यूब. क्यूब म्हणजे तुमका माहिती आहे, वेगवेगळे कलर हे एकत्र करून सेम टू सेम, म्हणजे सगळे ऑरेंज तर ऑरेंज, व्हाईट तर व्हाईट, रेड तर रेड, असे हे चौकोन बनवचे असतात. ते आता विस्कटलेले आहेत, ते सेट करूचे असतात. क्यूब तर एक कोडाचा, त्या सोडवणं म्हणजे पण थोडा बुद्धिबळासारखाचा, त्याचा खूप विचार करूचा लागता. जेंका जमला ते फास्ट करतात, आपणा काय आहे, माका काय येणार नाही, माका काय जमणार नाही. तर माझ्या मोठ्या बहिणीचो मुलगो श्रिवेण चव्हाण, भांडुप गाढव नाक्यार रवता. तर तो ह्यो क्यूब कोविडमध्ये सुरुवातीक त्याने काय केलं, वेगवेगळ्या आकाराचे त्यांना क्यूब त्याच्याकडे होते. त्याच्यामध्ये हे आता आपण बघितलं 3, 3, 6, 3, 9, 9चो हा, त्याच्यामध्ये 12चे येतात, त्याच्यानंतर 6चो येतात, 4चो येतात. तर अशा प्रकारचे ते वेगवेगळ्या नंबरचे क्यूब मिळतात. तसेच वेगवेगळ्या आकाराचे पण असे क्यूब असतात बघा, हे वेगवेगळ्या आकाराचे. तर त्यांना काय केलं, आणि कोविडच्या काळात रिकामं बसलेलो होतो, तर त्यांना हे वेगवेगळ्या आकाराचे असे क्यूब एक 17 मिनिटात त्यांना असे वेगवेगळ्या प्रकारचे आठ क्यूब सोडवले सुरुवातीक. आणि त्यात सराव केला, म्हणजे बघा, या सगळ्या गोष्टीत सराव महत्त्वाचा. सराव केल्यानं आता तो श्रिवेण आमचो, म्हणजे माझो भाचो लागता तो, त्यांना आता 45 सेकंद, 40 ते 45 सेकंदात असो एक क्यूब तुम्ही कसोही तुम्ही विस्कटून तेका द्या, तर तो सोडवून दाखवता. तर आता आपण खरं म्हणजे तो श्रिवेण आमचो जो का असा, तो कसो या सोडवता, भांडुपच्या गाढव नाक्यार रवता तो. तर त्याचा खरोखर कलेचं दाद देण्यासारख्या. आणि मी पण जेव्हा बघितलं, मी बघितच रवले, कारण का तो जो का हात असायचे काय काय करून चलवता, असा वाटता की बोटा फिरतात का ते क्यूब चलता. तर आपण प्रत्यक्ष बघूया. हा, चल.
अरे, हा ते नाही.
क्यूब तुम्ही बघितलात हा, आमच्या त्या श्रीवेणने किती फास्ट सोडवलेलो होतो. आता हे आमचं वसिष्ठ, आता वसिष्ठ बघा, ह्यो क्यूब तो म्हणता, होय तर श्रीवेणपेक्षा पण मी फास्ट सोडवू शकतोय. त्याने आता काय केलं ना, आता बघा, तो आता वेगळ्या प्रकारात सोडवता, तर लक्ष ठेवा याच्याकडे. झाला. सत्यानं वाटोळ आणि तळपाट, यानं सगळाच केला. आपल्या भाषेत माका सांगल्यान ते सोडवतं. अरे काय, त्या खावची गोष्ट नाही ती, कोणचं काम नसता, सांगतोय तरी ऐकणार नाही हा. ह्यानं आपली पद्धत वापरली ना. अरे काय आहे म्हणतात तर काय.
हो बघा, हे काय म्हणतं, शाण्याचं तिंट आहे. हा, अरे तो काय म्हणतो ते काय, अमुक नाचता म्हणतो अमुक नाचता, आता मी नाव घेणे नाही. हा, तसली याची परिस्थिती आली. त्याका वाटला तो श्रिवेण करता म्हणून आपण करू गेलो. बघा, ह्यानं काय केलं आहे, कलरचे सगळे एकत्र केले आणि आपण आता लावता त्याच्यावर आणून. काय रे बाबा, हे असे आमचे हे कलाकारच सगळे. हा, तसं मिनटं वाढत जातात. माका वाटतं ह्या 40-45 सेकंदात नाही, हे 40-45 तासावर लागा शकते त्याका. हां, ह्यानं आता काय केलं ना, कलरच्या आधी बाजू काढून घेतले ना आणि आता एक एक लावता. अरे काय सांगतलंय का. माका वाटतं ह्यो फॅक्टरी घालतो असं वाटतं क्यूबची. सोडवतो रावला बाजूक. अशा प्रकारे ह्या पूर्ण केल्या बाबा एकदा. मिनटं मी आता मोजले नाही, जाऊन दे, सोडून द्या, विषय नको तो. चला.